मानवता धर्मः. पंचदश पाठः मानवता धर्मः. कलियुगे अस्मिन् सर्वत्र विविधधर्माणां प्रचारः भवति इति दृश्यते. किन्तु धर्मः इति संकल्पनायाः कः अर्थः इति चेत् यः धारयति सः धर्मः. स्वकर्तव्यस्य पालनं नाम धर्मः. यथा राजधर्मः, पितृधर्मः, कन्याधर्मः, पतिधर्मः, पत्नीधर्मः इत्यादयः. यदि मानवः सर्वत्र शान्तिम् इच्छति, विवादं युद्धं च त्यक्तुम् इच्छति, तर्हि तेन मानवताधर्मः एव पालनीयः. सर्वे धर्माः मानवताहितवादिनः एव. अतः मानवता सर्वधर्माणां मूलम् अस्ति. सः मानवताधर्मः एव अत्र वर्णितः अस्ति म म डॉक्टर देवीप्रसाद खरवंडीकर महाभागैः. कलियुगे अस्मिन्, अस्मिन् या, अस्मिन् म्हणजे या, या कलियुगामध्ये सगळीकडे वेगवेगळ्या धर्माचा प्रसार झालेला दिसतो. परंतु धर्मः इति संकल्पना क अस्ति? धर्म म्हणजे काय? माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावे, यालाच मानवता धर्म असे म्हणतात. स्वकर्तव्यस्य पालनं नाम धर्मः. स्वतःच्या कर्तव्याचे पालन म्हणजेच धर्म. जसे की राजधर्म, राजाचा धर्म, पितृधर्म, वडिलांचा धर्म म्हणजे वडिलांचे कर्तव्य, राजाचे कर्तव्य, कन्याधर्म मुलीचे कर्तव्य, पतिधर्म पतीचे कर्तव्य, पत्नीधर्म पत्नीचे कर्तव्य. सर्वांनी आपापल्या कर्तव्याचे पालन करावे, आपली कर्तव्ये पूर्ण करावीत. यदि मानवः सर्वत्र शांतिम इच्छति, जर माणसाला सगळीकडे शांती पाहिजे असेल, विवादम युद्धम च त्यक्तुम इच्छति, विवाद म्हणजे कलह, भांडण, वादविवाद आणि युद्ध टाळायचे असेल तर त्याने मानवता धर्माचे पालन करावे. सगळेच धर्म मानवाच्या हितासाठीच आहे, म्हणून मानवता हे सर्व धर्माचे मूळ आहे. पहिला श्लोक बघूया.
यथा एव सकला नद्यः प्रविशन्ति महोदधिं तथा मानवता धर्मं सर्वे धर्माः समाश्रिताः. यथा सकला नद्यः महोदधिं प्रविशन्ति. नद्यः म्हणजे नद्या, यथा म्हणजे ज्याप्रमाणे, ज्याप्रमाणे सगळ्या नद्या महोदधिम, महोदधिम म्हणजे महान उदधीम म्हणजे महासागर, सगळ्या नद्या महासागराला जाऊन मिळतात किंवा महासागरामध्ये प्रवेश करतात. तथा त्याप्रमाणे सर्वे धर्माः सर्व धर्म मानवता धर्माचा आश्रय घेतात, म्हणजेच मानवता धर्मामध्ये समाविष्ट होतात. श्लोक क्रमांक दुसरा. षड्जमूला यथा सर्वे संगीते विविधाः स्वराः तथा मानवताधर्मं सर्वे धर्माः समाश्रिताः. यथा म्हणजे ज्याप्रमाणे, ज्याप्रमाणे षड्ज हे संगीतामधल्या विविध स्वरांचे, विविध स्वरांचे म्हणजे 7 स्वरांचे मूळ आहे, तथा म्हणजे त्याप्रमाणे मानवता धर्मावर इतर सर्व धर्म आधारलेले आहेत. म्हणजेच मानवता धर्म इतर सर्व धर्माचे मूळ आहे. श्लोक क्रमांक तिसरा. एकीभूय यथा सर्वे वर्णाः गच्छन्ति शुक्लतां तथा संभूय शंसन्ति धर्माः मानवता गुणम. आता याच्यामध्ये यथा सर्वे वर्णाः, यथा म्हणजे ज्याप्रमाणे, सर्व वर्ण, वर्ण म्हणजे रंग, ज्याप्रमाणे सर्व रंग एकीभूय, एकीभूय म्हणजे एकत्र येऊन, शुक्लताम, शुक्ल म्हणजे पांढरा रंग, ज्याप्रमाणे सर्व रंग एकत्र येऊन पांढरा रंग बनतो किंवा तयार होतो, तथा त्याप्रमाणे सर्व धर्म संभूय, संभूय म्हणजे एकत्र येऊन, मानवता या गुणाची, मानवता गुण म्हणजे मानवता या गुणाची, शंसंती म्हणजे स्तुती करतात, प्रशंसा करतात. परत ऐका, ज्याप्रमाणे सर्व रंग एकत्र येऊन पांढरा रंग तयार होतो, त्याप्रमाणे सर्व धर्म एकत्र येऊन किंवा एकत्रितपणे किंवा एकमताने मानवता या गुणाची प्रशंसा करतात. श्लोक क्रमांक चौथा. सर्वं व्याप्नोति सलिलं शर्करा लवणं यथा एवं मानवता धर्मो धर्मान व्याप्नोति सर्वथा. यथा, यथा म्हणजे ज्याप्रमाणे, ज्याप्रमाणे शर्करा, शर्करा म्हणजे साखर, लवणम, लवणम म्हणजे मीठ, सलिलम, सलिलम म्हणजे पाणी, ज्याप्रमाणे साखर किंवा मीठ सर्व पाणी व्यापते.
ज्याप्रमाणे साखर किंवा मीठ सर्व पाणी व्यापते, त्याप्रमाणे मानवता धर्म सर्व धर्मांना व्यापून टाकतो किंवा व्यापतो. परत ऐकायचं आहे. ज्याप्रमाणे साखर किंवा मीठ सर्व पाणी व्यापते, त्याप्रमाणे मानवता धर्म सर्व धर्मांना व्यापतो. श्लोक क्रमांक 5. यथा प्रकाशयत्येको भानुर्भुवनमण्डलं धर्मान् प्रकाशयत्येकस्तथा मानवता गुणः. यथा प्रकाशयति एकः भानुः भुवनमण्डलं धर्मान् प्रकाशयति एकः तथा मानवता गुणः. ज्याप्रमाणे एक भानू, भानू म्हणजे सूर्य, ज्याप्रमाणे एक सूर्य भुवनमंडलम म्हणजे जग, भुवनमंडलम म्हणजे जग, पृथ्वी किंवा पृथ्वी, त्याप्रमाणे ज्याप्रमाणे एक सूर्य संपूर्ण जगाला प्रकाशमान करतो, त्याप्रमाणे माणुसकी किंवा मानवता हा एक गुण सर्व धर्मांना, सर्व धर्म प्रकाशित करतो. परत ऐका. ज्याप्रमाणे एक सूर्य पृथ्वी किंवा जग प्रकाशित करतो, त्याप्रमाणे मानवता हा एक गुण सर्व धर्म प्रकाशित करतो.
श्लोक क्रमांक 6. आत्मौपम्यं समाश्रित्य मानवो मानवैः सह यदा व्यवहरेल्लोके यदा व्यवहरेत् लोके तदा मानवता भवेत्. यदा आत्मौप्य समाश्रित्य, आत्मौप्यम म्हणजे आपल्याप्रमाणेच दुसरा आहे, म्हणजे जसे आपण आहोत तसेच इतर लोक आहेत, आपल्याप्रमाणेच दुसरा आहे. समाश्रित्य, समाश्रित्य म्हणजे अशी भावना ठेवून, मानवः मानवैः सह, मानव म्हणजे एक माणूस, मानवैः सह इतर माणसांबरोबर, यदा म्हणजे जेव्हा, व्यवहरेत लोके म्हणजे जेव्हा वागेल किंवा व्यवहार करेल, वागणूक करेल, तेव्हाच मानवता होईल. आपल्याप्रमाणेच दुसरा आहे अशी भावना ठेवून माणूस इतर माणसांबरोबर वागेल, जेव्हा वागेल तेव्हाच मानवता होईल. शेवटचा श्लोक आहे 7वा श्लोक. सर्वधर्मान् परित्यज्य भज मानवतां ध्रुवम् एषो अभ्युदयकृत पंथाः तथा श्रेयस्करो अपि च. सर्वधर्मान् परित्यज्य, सर्व धर्मांचा परित्यज्य म्हणजे त्याग करून, ध्रुव म्हणजे निश्चितपणे किंवा नक्कीच, नक्कीच मानवता धर्माचा स्वीकार कर. एषः म्हणजे हा, अभ्युदयकृत, अभ्युदयकृत म्हणजे अभ्युदय करोती, उपपद तत्पुरुष समास आहे हा.
अभ्युदयकृत, अभ्युदयं करोति इति उपपद तत्पुरुष समास. अभ्युदय म्हणजे उत्कर्ष. हा उत्कर्ष करून देणारा आणि श्रेयस्करः, श्रेयस्करः म्हणजे कल्याणही करून देणारा मार्ग आहे. पंथाः म्हणजे मार्ग, मार्ग आहे. परत ऐका सातव्या श्लोकाचा अर्थ. सर्व धर्मांचा त्याग करून निश्चितपणे, ध्रुवम म्हणजे निश्चितपणे, निश्चितपणे मानवता धर्माचा स्वीकार कर. हा उत्कर्ष करून देणारा आणि कल्याणही करून देणारा मार्ग आहे. धन्यवाद.